नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. परीक्षा कोणतीही असो, जीएस मध्ये म्हणजे सामान्य ज्ञान, जनरल नॉलेज, जनरल स्टडी, सामाजिक शास्त्र, परिसर अभ्यास, पर्यावरण, सामान्य ज्ञान अशा अनेक नावाने ओळखल्या जाणाऱ्या विषयांच्या समूहावर आपल्याला कमांड मिळवायची, आउट ऑफ मार्क्स मिळवायची. या विषय समूहामध्ये असणाऱ्या इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान, चालू घडामोडी या सर्व विषयांमध्ये आपल्याला परफेक्शन मिळवायचंय. या परफेक्शनसाठी अचूक माहितीचं कलेक्शन केलं की तुमचं सिलेक्शन पक्का आहे. आणि अगदी याच धर्तीवर अत्यंत हायटेक पीपीटीचा उच्च तंत्रज्ञानाचा वापर करून हाय रिझोल्युशनचे लेक्चर सखोल माहितीसह, परिपूर्ण आणि अचूक माहितीसह परीक्षाभिमुख तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या सामान्य ज्ञानाच्या कोर्समध्ये करत आहोत. यामध्ये आज सामान्य ज्ञानामध्ये इतिहास, इतिहासामध्ये प्राचीन भारताचा इतिहास आणि प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये एक अतिशय महत्त्वाचा टॉपिक पाहायचा आहे, ज्यावर परीक्षेला प्रश्न येतातच. परीक्षेला प्रश्न येतात, मात्र आलेले प्रश्न विद्यार्थ्यांना येतातच असं नाही, कारण तो टॉपिक बऱ्याचदा विद्यार्थ्यांनी वाचलेला नसतो, समजून घेतलेला नसतो. कोणता टॉपिक आहे तर सातवाहन घराणा. आपल्या महाराष्ट्रातील पहिले ज्ञात घराणे कोणते? पहा, पहिलं महत्वाचं वैशिष्ट्य काय आहे तर महाराष्ट्रातील पहिले ज्ञात घराणे कोणते, म्हणजे राजघराणे बरं, नाहीतर असे लय घराणे होऊन गेले असतील. ज्ञात घराणे कोणते तर सातवाहन घराणा. याच सातवाहन घराण्यासंदर्भात पुन्हा एक वैशिष्ट्य, महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन राजवंश कोणता? महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन राजवंश म्हणजे राजघराणं कोणतं तर सातवाहन घराणं आहे. पुढचं वैशिष्ट्य, महाराष्ट्रातील आद्य आद्य राजवंश कोणता आहे तर आद्य म्हणजेच पहिला आहे. आद्य राजवंश म्हणजेच पहिला राजवंश सातवाहन घराणं आहे. महाराष्ट्रातील पहिले ज्ञात घराणं, महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन राजवंश राजघराणं म्हणजे सातवाहन घराणं. या सातवाहन घराण्याबद्दल आपण परीक्षा भिमुख अत्यंत उपयुक्त आणि अत्यंत सखोल माहिती पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया.
सातवाहन घराणा, ज्या सातवाहनांच्या कालखंडामध्ये आपलं महाराष्ट्र, खरं तर सातवाहनांचं राज्य फक्त महाराष्ट्रात नव्हतं, तर महाराष्ट्र आणि आत्ताचं आंध्र तेलंगणा या दोन राज्यामधलं आपलं महाराष्ट्र, त्याचबरोबर आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या तीन राज्यामध्ये सातवाहन घराण्याची सत्ता होती. ओके, चला तर मग या सातवाहन घराण्याची सत्ता कोणी स्थापन केली, कशी स्थापन केली? पहिल्यांदा हिशोब पहा. या सातवाहन घराण्याला वेगवेगळे नाव आहेत, त्यामधील एक शालिवाहन घराणे असेही म्हणतात. शालिवाहन घराणा, या घराण्याला आंध्र घराणे असंही म्हणतात, आंध्र घराणं. याच घराण्याला आंध्रभूप, आंध्रभूप घराणे, आंध्रभूप राजवंश असंही म्हणतात. आणि या घराण्याचा उल्लेख पुराणांमध्ये सुद्धा आहे. म्हणजे पुराणे हे इतके प्राचीन साहित्य आहे, त्या पुराणांमध्ये सुद्धा सातवाहन साम्राज्याचा, सातवाहन घराण्याचा उल्लेख आहे. ओके, पहिला मुद्दा क्लिअर. आता दुसरा, कोणत्या कालखंडामध्ये सातवाहन घराण्याची सत्ता होती? तर इथं तुम्हाला दिसेल इसवी सन पूर्व दोनशे तीस ते इसवी सन दोनशे पंचवीस. तुम्ही म्हणाल पाच वर्ष होतं का? पाच वर्ष एखाद्याचं राज्य असतं तर इतिहासामध्ये त्याचा उल्लेख कशाला केला असता? बिलकुल नाही. तर हे इसवी सन पूर्व आणि हे इसवी सन आहे, म्हणजे इसवी सन पूर्व दोनशे तीस ते एक पर्यंत, इसवी सन पूर्व एक किंवा इसवी सन एक पर्यंतचा कालखंड म्हणजे हे झाले दोनशे तीस वर्ष, हे दोनशे तीस. मग परत इसवी सन एक दोन तीन असे दोनशे पंचवीस आहेत, दोनशे पंचवीस मग अधिक दोनशे पंचवीस वर्ष यांची टोटल करा तर चारशे पंचावन्न वर्ष, म्हणजे साडेचारशे पेक्षा जास्त वर्ष आपल्या महाराष्ट्रावर एक अतिशय सुशासन लोककल्याणकारी राज्य होतं. ते राज्य म्हणजे सातवाहन राज्य, सातवाहन साम्राज्य, आणि आपण त्यांचा अभ्यास करत आहोत. ओके, पहिला मुद्दा क्लिअर झाला सातवाहन घराण्याच्या कालखंडाबाबत साडेचारशे पेक्षा जास्त वर्ष. बर, यांची जी अधिकृत भाषा होती ती प्रामुख्याने संस्कृत आणि मराठी प्राकृत ही राजभाषा होती, अधिकृत भाषा होती. हा सुद्धा मुद्दा लक्षात ठेवायचा, संस्कृत आणि मराठी प्राकृत भाषा. बर, आता या घराण्याचा मूळ पुरुष कोण, हाही मुद्दा महत्वाचा आहे. तर या घराण्याचा मूळ पुरुष जो आहे सातवाहन घराण्याचा, तर सातवाहन नावच का पडलं माहितीये? तर या सातवाहन घराण्याचा मूळ पुरुष जो आहे त्यांचं नावच सातवाहन आहे, त्यांचं नावच सातवाहन आहे. जसं शिशुनाग या राजावरून, सत्ताधीशावरून शिशुनाग घराण्याचं नाव पडलं, तसं इथं सातवाहन मूळ पुरुष आहे आणि या सातवाहनांचा नातू, सातवाहनांचा नातू ज्यानं स्वतंत्र असं शक्तिशाली राज्य साम्राज्य निर्माण केलं ते म्हणजे सिमुक. आणि म्हणून सातवाहन साम्राज्याचा संस्थापक कोण आहे तर सातवाहन साम्राज्याचा संस्थापक सिमुक. सातवाहनचा स, सातवाहनचा घराण्याचा स, मूळ पुरुष सातवाहन सच यांच्याच नावावरून घराण्याला नाव पडले आणि सिमुकचा स, असे दोन्ही मुद्दे नीट लक्षात ठेवायचे. मग तुम्हाला विचारलं सातवाहन साम्राज्याचा पहिला सत्ताधीश कोण? सिमुक. सातवाहन साम्राज्याचा पहिला सम्राट कोण? सिमुक. सातवाहन साम्राज्याचा सातवाहन घराण्याचा संस्थापक कोण? सिमुक. मात्र सातवाहन घराण्याचा मूळ पुरुष कोण विचारलं तर सातवाहन. हा फरक लक्षात राहू द्या. जसं मराठा साम्राज्याचे छत्रपती आहेत छत्रपती शिवाजी महाराज, बरोबर. मात्र भोसले घराण्याचे महाराष्ट्रातील मूळ पुरुष तुम्हाला विचारलं तर बाबाजी राजे भोसले आपण म्हणतो. हा फरक तसा आहे. संपूर्ण महाराष्ट्र ताब्यात घेऊन या सिमुकनं स्वतःला दक्षिणापथपती अशी उपाधी धारण केली होती, अशी पदवी धारण केली होती, दक्षिणापथपती. हीच उपाधी सातकर्णी प्रथम, सातकर्णी प्रथम या सातवाहन घराण्याच्या राजानं सुद्धा धारण केलेली आहे. सांचीचा स्तूप जो आहे ना, सम्राट अशोकाच्या कालखंडामध्ये सम्राट अशोकानं उभारलेला सांचीचा स्तूप, या सांचीच्या स्तूपाच्या प्रवेशद्वारावर सातकर्णी प्रथमचं नाव कोरलेलं आहे. अशा रीतीनं सातवाहन घराण्याचं नाव हे साऱ्या हिंदुस्थानात होतं, मोठं साम्राज्य होतं. ओके, झालं संस्थापक पहिला. त्याच्यानंतर आपल्याला पुढे जायचंय की या सातवाहन घराण्याचे काही महत्वाचे राजे ज्यांचे नावं किंवा ज्यांच्या संदर्भात परीक्षेला प्रश्न विचारले जातात, महत्वाचे सत्ताधीश. मग संस्थापक तर आहेत, त्याचबरोबर कृष्ण सातकर्णी, गौतमीपुत्र सातकर्णी, यज्ञश्री सातकर्णी, कृष्ण दुसरा, सातवाहन राजा, राजा हालेपा, महेंद्र सातकर्णी, कुंतल सातकर्णी, शकारी, विक्रमादित्य दुसरा, हे काही महत्वाचे सत्ताधीशांचे नाव आहेत. यांच्या संदर्भात आपल्याला काही महत्वाचे मुद्दे पाहायचे. याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा की बहुतांशी राजांच्या नावाच्या अगोदर आईचे नाव लावलेले आहे. आईचे नाव, असा प्रश्न परीक्षेला येऊन गेलेला आहे की महाराष्ट्रातील किंवा भारतातील कोणत्या राजघराण्याच्या कालखंडामध्ये कोणत्या राजघराण्याने त्या राजघराण्यातील सत्ताधीशांनी आपल्या नावाबरोबर आईचे नाव वापरलेले आहे, तर सातवाहन, गौतमीपुत्र सातकर्णी. पण नेहमी विचारला जाणारा मुद्दा.
आणि म्हणून आईला त्यावेळेस आजच्या काळापेक्षाही मोठं मान सन्मान, आणि म्हणून तो समाजच मातृसत्ताक समाज मानला जातो. मातृसत्ताक समाज होता, मातेचा गौरव केला जायचा, मातेला आईला फार मोठं स्थान होतं, म्हणून आईचं नाव आईचं नाव या सत्ताधीशांनी आपल्या नावाबरोबर वापरलेले आहे. ओके, आता यातल्या काही महत्वाचे सत्ताधीश आहेत, त्यांच्यावर परीक्षेला प्रश्न विचारला जातो बघा, ते आपल्याला समजून घ्यायचं. त्यातला एक महत्वाचा मुद्दा, एक सत्ताधीश आहेत कुंतला सातकर्णी. या राजानं काय केलं होतं, संस्कृत भाषेला संरक्षण दिलं होतं, ज्या भाषेला आपण भाषांची जननी म्हणतो, भाषांची आई म्हणतो. त्याच्यानंतर यांनी काय केलं पहा, प्राकृत व मराठी ऐवजी संस्कृत भाषा ही अधिकृत भाषा म्हणून त्यांच्या कालखंडामध्ये, त्यांच्या काळामध्ये घोषित केली होती. झालं, हा एक महत्वाचा मुद्दा. कुंतला सातकर्णीचा एक महत्वाचा निर्णय जेव्हा परीक्षेला येईल तेव्हा तो तुम्हाला यायला पाहिजे. आता राजा हाल बद्दल, या राजा हालच्या कालखंडामध्ये श्रीलंका, भारताच्या दक्षिणेला असणारा जो श्रीलंका देश आहे आता, या श्रीलंकेवर आक्रमण केलं होतं आणि राजा हालने आपल्या साम्राज्यामध्ये, सातवाहन साम्राज्यामध्ये श्रीलंकेचा विलय केला होता, श्रीलंकेचा समावेश केला होता. हाही प्रश्न परीक्षेला येतो, कोणत्या सातवाहन राजाच्या कालखंडामध्ये श्रीलंका भारताच्या साम्राज्यामध्ये किंवा त्या घराण्याच्या साम्राज्यामध्ये जोडली होती? सातवाहन राजा हाल. हा हाल राजा अजून एका कारणासाठी विचारला जातो बघा, काय तर सातशे सातशे कवितांचा संग्रह असणारा, सातशे कवितांचा संग्रह असणारा गाथा सप्तशती नावाचा काव्यग्रंथ आहे, ज्याला मराठीचा आद्य ग्रंथ, मराठी आद्य ग्रंथ म्हणून सुद्धा मान दिला जातो, असा गाथा सप्तशती याच राजा हाल न लिहिलेला आहे, ते रचनाकार आहेत. ओके, हा एक महत्वाचा मुद्दा नेहमी परीक्षेला विचारला जातो. ओके, यानंतर अजून एक महत्वाचा मुद्दा, सातवाहन साम्राज्याचा सर्वात शक्तिशाली सत्ताधीश सम्राट कोण, सर्वात प्रसिद्ध सत्ताधीश कोण, सर्वात प्रसिद्ध राजा तथा सम्राट कोण, असा प्रश्न आला की उत्तर लिहायचं गौतमी पुत्र सातकर्णी. गौतमी पुत्र सातकर्णी. ओके, पहिला मुद्दा क्लिअर झाला. दुसरा मुद्दा की गौतमी पुत्र सातकर्णी या सम्राटानं स्वतःला त्रिसमुद्रतोय पीत वाहन अशी उपाधी धारण केली होती, अशी पदवी धारण केली होती. काय आहे या पदवीचा, उपाधीचा अर्थ? ज्याचे घोडे तीन समुद्राचं पाणी पितात असा सत्ताधीश.
त्रिसमुद्रतोय पीत वाहन, ज्याचे घोडे तीन समुद्राचे. आता तीन समुद्राचे म्हणजे काय, तर असा आपला दक्षिण भारत. मग इकडच्या बाजूला होता सिंधू सागर. सिंधू सागर आता त्याला आपण अरबी समुद्र म्हणतो, सिंधू सागर. याच नावामुळं पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट रोजी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आत्ताच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अर्थात सिंधू सागरामध्ये कुर्टे बेटावर किल्ला बांधायला सुरुवात केली, त्या किल्ल्याला सिंधुदुर्ग नाव दिलं होतं. का नाव दिलं होतं? कारण त्या समुद्राचं नावच सिंधू सागर होतं. हे अरबच नव्हते आले तर अरबी नावाचा काही संबंध नाही. याच्यानंतर दक्षिणेला हिंदी महासागर, हिंदुस्थानवरून हिंदी महासागर, इंडियावरून इंडियन ओशियन आपण म्हणतो. आणि उत्तर इकडं पूर्वेला गंगासागर होता. गंगासागर ज्याला आता पर बंगालचा उपसागर, बंगालच नव्हतं तर बंगालचा उपसागर कुठून? तर अशा रीतीनं या तीनही भागावर, या तीनही प्रदेशावर राज्य करणारा म्हणून अशा प्रकारची उपाधी धारण केली होती. याच गौतमीपुत्र सातकर्णीला पश्चिमेचा प्रभू म्हणतात. पश्चिमेचा प्रभू कोणत्या सातवाहन राजाला म्हणतात? गौतमीपुत्र. आणि याच गौतमीपुत्र शालिवाहननं जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्याभिषेकाच्या वेळेस शिवशक सुरू केलं होतं, शक गणना सुरू केली होती, तसं गौतमीपुत्र सातकर्णी या राजानं शालिवाहन शक सुरू केलेला आहे, शालिवाहन शक. आणि म्हणून आपण म्हणतो ना की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शके पंधराशे एक्कावन्न मध्ये झाला. तर हे अशा प्रकारचं शालिवाहन शक हे गौतमीपुत्र सातकर्णी या राजाने, या सम्राटानं सुरू केलं. चला आपण सातवाहन साम्राज्य पाहत आहोत, त्यातले महत्वाचे सम्राट पाहत असताना अजून एक महत्वाचा मुद्दा आपल्याला माहिती असायला पाहिजे. काय तर या सातवाहन घराण्याची राजधानी, सातवाहन साम्राज्याची राजधानी कोणती? तर त्या राजधानीचं नाव आहे प्रतिष्ठान. तुम्ही म्हणाल सर प्रतिष्ठान कुठं आली? ज्या प्रतिष्ठानला आता आपण पैठण म्हणतो, आत्ताच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीच्या तीरावर संत एकनाथ महाराजांची समाधी जेथे आहे ते पैठण. गोदावरी नदीवर महाराष्ट्रातला सर्वात मोठा बहुउद्देशीय प्रकल्प जायकवाडी जेथे आहे ते पैठण, अर्थात जुनं नाव प्रतिष्ठान. त्या जायकवाडी धरणाच्या जलाशयाला संत एकनाथांचं नाथ सागर जलाशय असं नाव दिलं. या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बाजूला संत ज्ञानेश्वर महाराजांचं जन्मगाव आपेगाव आहे आणि म्हणून तर पैठणच्या गार्डनला संत ज्ञानेश्वर गार्डन असं नाव दिलंय. असो, पैठणला गेलो होतो तर पैठण म्हणजेच प्रतिष्ठान ही राजधानी आहे. या राजधानीबद्दल काही प्राचीन साहित्यामध्ये उल्लेख राजधानीचा कसा आहे पहा. भारताचे त्या काळातील रोम सोबत सुरू असलेल्या तत्कालीन व्यापारी मार्गावरील पैठण हे एक महत्वाचं ठिकाण.
होतं पा. त्यानंतर सुत्तनिपात या ग्रंथामध्ये आलेल्या उल्लेखानुसार बावरी नामक उत्तर भारतातील एक तपस्वी अश्मक देशात, अश्मक हे महाजनपद दक्षिणेला होतं आणि महाराष्ट्रातला एकमेव गोदावरी नदीच्या तीरावरचं, त्याला अस्सक किंवा अश्मक असं म्हणतात, पोटली राजधानी, येऊन वास्तव्य करू लागला. हा प्रदेश गोदावरी नदीच्या किनारी. जेव्हा हा तपस्वी उत्तर भारतात परतीसाठी निघाला तेव्हा त्यानं मुक्काम केलेलं पहिलं ठिकाण म्हणजे प्रतिष्ठान. प्रतिष्ठान म्हणजेच पैठण आजचं लक्षात राहू द्या. हा असं साहित्यामध्ये जो उल्लेख आहे तो उल्लेख आपल्याला तुम्हाला ॲज it is वाक्य लक्षात यावेत म्हणून ते घेतले. म्हणजे महाजनपदांच्या कालखंडापासून पैठणचं अस्तित्व आहे बघा. पैठणचं कधी सोळा महाजनपदांच्या कालखंडापासून पैठणचं अस्तित्व आहे आणि त्याला महत्व सुद्धा आहे. पहा की महत्व आपल्याला लिखित स्वरूपात दिसत असून हा प्रदेश अतिशय संपन्न आणि महत्वाचा होता असे उल्लेख या ग्रंथामधल्या वर्णनामधून आढळून येतात. जैन साधनांमध्ये सुद्धा पैठणचे वारंवार उल्लेख दिसतात. बृहत कल्पभाष्य, वसुदेव हिंडी, पिंड निर्युक्ती, गच्छाचार वृत्ती, कल्पसूत्र अशा इसवी सन पूर्व दुसरे ते इसवी सनाचे चौथे पाचवे शतक या काळात रचनात आलेल्या जैन साहित्यामध्ये सुद्धा या पैठणचा म्हणजे प्रतिष्ठानचा उल्लेख आहे. या प्रतिष्ठान बरोबरच या प्रतिष्ठान बरोबरच सातवाहन काळामध्ये अजून एक व्यापारी नगरी होती, व्यापार शहर होतं जीर्णनगर, आत्ताच्या पुणे जिल्ह्यामध्ये, त्यालाच आता आपण जुन्नर असे म्हणतो. जुन्नर शिवनेरी किल्ला ज्या तालुक्यामध्ये आहे तो जुन्नर तालुका, त्याचा त्या जुन्नरचं जुनं नाव काय आहे? जीर्णनगर, जे सातवाहनांची एक मोठी व्यापारिक केंद्र होतं, एक मोठं शहर होतं. ओके, झालं राजधानीबद्दल आणि जुन्नर बद्दलची माहिती पाहिल्यानंतर सातवाहन घराण्यानं अमरावती कलेचा शोध लावलेला आहे. पहा, अमरावती कलेचा शोध कोणत्या घराण्याच्या कालखंडामध्ये, तर सातवाहन घराण्याच्या सातवाहन साम्राज्याच्या कालखंडामध्ये लावलेला हा लेण्यांच्या प्रकाराचा एक भाग आहे. ओके, याच्यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा, पुण्याच्या कार्लेच्या ज्या लेण्या आहेत त्या सुद्धा सातवाहनकालीनच आहेत, सातवाहनकालीन आहेत पा, लक्षात राहू द्या. याच्या पुढे पा, नाणेघाटच्या, पुण्यामधील नाणेघाटच्या लेण्या, या नाणेघाटच्या लेण्या सातकर्णी प्रथम राजा आहे ना, या राजाची पत्नी नागनिका, देवी नागनिकाच्या कालखंडात कोरलेल्या आहेत, नागनिकाने कोरलेल्या आहेत, हे लक्षात राहू द्या. नाणेघाटच्या लेण्या सुद्धा सातवाहनकालीन आहेत. याचबरोबर नाशिकला गेले, कुठं नाशिकला गेले, नाशिक मधील पांडव लेण्या सुद्धा सातवाहनकालीनच.
तिथं तसा लेख आहे. अशा रीतीनं की सातवाहनांच्या कालखंडामध्ये अनेक प्रकारच्या लेण्या उभारल्या गेल्या, कोरल्या गेल्या, तयार केल्या गेल्या. ओके, चला या लेण्यांबद्दलची माहिती पाहिली. असं हे सातवाहन घराणं, सातवाहन साम्राज्य, ज्यांचा शेवटचा सत्ताधीश कोण, तुम्हाला असा प्रश्न विचारला. सातवाहन घराण्याचा शेवटचा सत्ताधीश, शेवटचा सम्राट कोण, तर यज्ञश्री सातकर्णी. यज्ञश्री सातकर्णी हा सातवाहन घराण्याचा शेवटचा सत्ताधीश आहे. बऱ्याच वेळा शेवटचा किंवा मूळ पुरुष किंवा संस्थापक किंवा राजधानी किंवा आईचं प्रथम नाव लावणारे अशा प्रकारचे साधे साधे मुख्य मुख्य मुद्द्यांवर प्रश्न येतात. मुख्य मुद्द्यांवर प्रश्न आले तर बऱ्याच जणांना येतात, बऱ्याच जणांना येतात. अर्थात प्राचीन इतिहास इतक्या लोकांना येत नाही तरी त्यातले येतात. मात्र उपमुद्द्यांवर जेव्हा प्रश्न येतील तेव्हा मात्र अनेकांना येत नाही आणि त्यावेळेस खरी स्पर्धा असते आणि ते प्रश्न ज्यांना येतात ते मेरिटमध्ये येत असतात, त्यांचं सिलेक्शन होत असतं. असा एक स्पर्धा परीक्षेतील सामान्य ज्ञानाचा जीकेचा नियम आहे. आणि म्हणून मुख्य बरोबर साधे साधे टॉपिक सुद्धा जे कधी मध्ये विचारले जातात ते सुद्धा तुमचे परिपूर्ण व्हावे यासाठी आपण अशा पद्धतीने हा सगळा भाग पाहत आहोत. बर, आता तुम्ही लक्षात राहू द्या, अशा प्रकारे सातवाहन घराणंच नाही, हे तर प्राचीन सोपं सोपं येतं, त्याच्यापेक्षा डीप येतं मध्ययुगीन, त्याच्यापेक्षा डीप येतं आधुनिक. फक्त इतिहासच नाही, भूगोल सुद्धा, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान, चालू घडामोडी या सगळ्या विषयांचा परफेक्ट अभ्यास करून, परफेक्ट कलेक्शन करून तुम्हाला त्या विषयांमध्ये परफेक्शन मिळवायचं असेल आणि सिलेक्शन मिळवायचं असेल तर तर शेळके मास्टरमाइंड अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये तुम्ही जीएस चा कोर्स जॉईन करा आणि बिंदास जीएस च्या कोर्ससाठी तुम्ही बिंदास राहा. इथं तुम्हाला फक्त लेक्चर्सच नाही, Recorded lecture, live lecture, topic wise test, त्या प्रश्नोत्तराचं विश्लेषण, अशा पद्धतीचा हा अतिशय परिपूर्ण सखोल महाराष्ट्रातला टॉप वनचा गेल्या अठरा वर्षापासूनचा सर्वोत्तमचा निकाल जो आहे तो याच पद्धतीमुळे आपण लावत आहोत. काय पाहिले पहा आजच्या लेक्चरमध्ये, एकदा सारांश पाहूया, म्हणजे एका मिनिटामध्ये लगेच आपल्या लक्षात येईल की आपण काय शिकलो आहोत आणि आपल्याला काय काय लक्षात ठेवायचंय. सातवाहन घराणं जे महाराष्ट्रातलं पहिलं ज्ञात घराणं आहे, महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन राजवंश आहे, महाराष्ट्रातील आद्य राजवंश आहे. अशा राजवंशाची माहिती पाहतो होतो आपण, ज्याच्यामध्ये मग त्याला शालिवाहन म्हणतात, आंध्र घराणं म्हणतात, आंध्र भृत्य घराणं म्हणतात.
बरोबर, ज्या घराण्याचा कालखंड पाहिला, मग मूळ पुरुष पाहिला, मग संस्थापक पाहिला, त्यानं मिळवलेली पदवी पाहिली. यानंतर मग या सातवाहन घराण्याचे काही महत्वाचे राजे पाहिले, त्यांच्या आईचे नाव लावण्याची पद्धत पाहिली. त्यानंतर कुंतला सातकर्णी संदर्भाचा निर्णय पाहिला, राजा हाल संदर्भाची माहिती पाहिली, गाथा सप्तशती या साहित्याबद्दलची माहिती पाहिली, सर्वात प्रसिद्ध गौतमी पुत्र सातकर्णी राजा संदर्भाची माहिती पाहिली, राजधानी प्रतिष्ठानबद्दल आणि जुन्नर जीर्ण जीर्णनगरबद्दलची माहिती पाहिली. मग यांच्या काळात आविष्कार झालेल्या, तयार झालेल्या या कला पाहत असताना तुम्हाला हा मुद्दा सुद्धा माहिती असायला पाहिजे, ज्या अजिंठा लेण्या आहेत या अजिंठा लेण्यामध्ये दहाव्या क्रमांकाची दहाव्या क्रमांकाच्या लेणीमध्ये जी चित्रशैली आहे, जी चित्रकला आहे ती सुद्धा सातवाहनकालीन आहे. हा सुद्धा मुद्दा महत्वाचा आहे. कार्ले इथल्या लेण्या सुद्धा याच कालखंडातल्या आहेत. नाणेघाटमधील लेण्या ज्या देवी नागनिका प्रथम सातकर्णीची पत्नी हिनं उभारलेल्या आहेत. नाशिकमधील पांडव लेण्या सुद्धा या सातवाहनकालीन आहेत. आणि अशा या सातवाहन घराण्याच्या सातवाहन साम्राज्याचा शेवटचा शासक यज्ञश्री सातकर्णी आहे. ओके, तर अशा रीतीनं सातवाहन साम्राज्य हे अतिशय व्यवस्थितरित्या आपण पाहिलं. आजच्या या लेक्चरमध्ये इथंच थांबणार आहोत, पुन्हा भेटणार आहोत नवीन टॉपिक्ससह. धन्यवाद, thank you.